नाही असं काही नाही. पाहिजे असं नाही. पाहिजे नको.
माझ्याजवळ नको थांबू, या लोकांना आणलं तुला, त्यांच्याजवळ जाय.
त्यांना वाटलंच पाहिजे की
साधं अरे. ओ थांबा, राजमोर, अय थांबा.
ए, चुप. ए, अरे काय चल चल, उद्या जाऊ आपण तिथे
हाय ओ my, आला का बा संदीप? हॅलो मावशी, बोल ना बा. हॅलो हॅलो, बोलो. बोल रे संदीप. मावशी संग बोलत नाही का आता? झालं का? बोल ना. कुठून आहात तुम्ही? मी अकोल्यातून आहे बुवा. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात? हाय, तुम बहुत सुंदर हो. अच्छा, तो फिर मेरे चैनल को लाइक भी करो, सब्सक्राइब भी करो और मेरी वीडियो भी देखो. Good morning, good morning, good morning, good morning. बोला, काय म्हणता? मजेत आहे ना? हं? मजेत हा की नाही सांगा गडे. पटापट पटापट मला कमेंट करत राहा, कमेंट करून सांगा. जय मल्हार, जय मल्हार. हाय हाय, कोण आहे? सदांशिव. चला पटापट कमेंट करत राहा. युट्यूब फॅमिली, लवकर लवकर कमेंट करत राहा. बोला, काय म्हणता? हाय तुम्ही. मी अकोल्यामधून बोलते. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलता? तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज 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 एकदा माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडलेस तर like, comment, share, subscribe. Subscribe सर्वात पहिले करा. आणि आता आपल्याला माहिती आहे का, 31stचा, 31 डिसेंबरचा व्हिडिओ येणार, एकदम जबरदस्त कॉमेडी धमाकेबाज व्हिडिओ येणार आहे. त्याचा ट्रेलर म्हणून थोडंफार मी आज अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन पहा. या चॅनलवर तर ट्रेलर टाकणार आणि त्या चॅनलवर माझ्या मोठा व्हिडिओ येणार आहे. आम्ही सांगलीहून आहोत. असं होय, तुम्ही सांगलीतून हा का? आम्ही अकोल्यातून आहोत.
अकोले नगर का? अकोले नगर नाही हो बापा, अकोला, अकोला, विदर्भ, अकोला.
डॉग फूड आणला का त्याला? 2.5 वर्षाचा डॉग फूड खाई नाही.
विदर्भातला अकोला. काय आम्ही
ते मामाची कुत्री कशी दिसते एकदम मक्खी.
बापा मराठीत बोला ना, काय लय इंग्लिशमध्ये बोलता. शरद, शरद भाऊ बोला, काय म्हणता, काय म्हण नाही बा तुमच्या काय म्हणतात तुमचं मनातली काय गोष्ट आहे मला समजली नाही, काय नाही.
डॉबरमॅन वाटतच नाही.
मराठीत सांगा, कमेंट करा, मराठीत बोला.
कानं कापून आले.
मी पण मराठीच बाई हाव, तर तुम्ही पण मराठीतच कमेंट करत राहा आणि बोलत राहा.
काय काय विचार करून आणली ती आदमी डबल आणली.
हो शरद भाऊ, चला पटापटा पटापटा कमेंट उद्या आणि लाईक पहा. काय लेका कसे रे तुम्ही, किती लोक हा आणि लाईक पहा बरं. हां, काही पण नाही राहा, पटापट लाईक करत राहा दडदड.
अरे ते काकू म्हणत आहेत ना. पाहिजे का तुले?
मला मान दुखून राहिली.
खरंच तू वापस
खतरनाक बोलता राव तुम्ही, बातम्या देणाऱ्या एकदम सारखं बोलता. मग बातम्या देणार हो बाप्पा, न्यूजवर न्यूज असतात आपल्या, ब्रेकिंग न्यूज देत असतो मी. तुम्ही तर बातम्या देणाऱ्याची गोष्ट करता. पण मला खरंच व्हिडिओ येतील बरं. हां, आता एकदम लय जबरदस्त व्हिडिओ आहे ना हो, तुम्ही पाहायचा ना माझा ना, अरे वा रोशनी काय व्हिडिओ बनवला. खरंच कॉमेडियन रोशनी म्हणजे कॉमेडियन रोशनीच आहे. तुम्ही पण नाव काढसा आपलं, ज्या गल्लीत बसन त्या गल्लीत माझ्या व्हिडिओ जर तुम्ही नाही दाखवले ना तर मग म्हणा. चला पटापट, काय तुमचं नाव? चला बाकीच्या याचं काय पटापट समस्या मांडा माझ्या पुढे.
मला वाटते हे ठेवून द्या आपण नंतर कधी. आम्ही 31 तारखेला झोपलो म्हणून आज वाटत नको हे भेटलं जन्म मग.
साहिल चव्हाण, हाय साहिल, बोला कुठून बोलून राहिले सांगा पटकन मला तुमच्या गावाचं नाव कमेंट करून सांगा. तुमच्या गावाचं नाव की तुम्ही लाईव्ह मला पाहून राहिले तरी कुठून. ओहो हो का दाखव, ओहो हो का दाखव. रावसाहेब नाव आहे माझं, असं द्राक्ष बगायतदार रावसाहेब. अरे बापरे, का हो? हा, द्राक्ष बगायतदार हा नाम आहे. पावभर अंगुर नाही आणले राजो तुम्ही, असं असते का? गणेश भाऊ बोला, काय म्हणता? गणेश भाऊ बोला, काय म्हणता हो? चैन हा मजेत.
कोपर आहे का?
हम्म? कोपर का? हा इकडे, हा हे वरे घ्या, वरे घ्या, ते मला अर्जंट पाहिजे पहिले.
पाहिजे का?
हम्म?
म्हणतात बाबू बंदूक तिच्यावर बस.
का हो द्राक्षवाले भाऊ, असं असते का राजू? एवढी मोठी बगायत आहे तुमच्या घरी लगे आणि आम्हाला पावभर अंगुर तर आणा असते. द्राक्ष आणा असते पावभर तरी. हा.
पुरं ओलं केलं डुकरा.
अहो कुठून? अहो अकोल्यातून. तुम्ही सांगा कुठून? हो.
अबे तिला एवढी समज नाही.
आम्ही तर अकोल्यातून, तुम्ही सांगा तुम्ही कुठून?
पण भीती मस्त वाटते ना रे बा डुकरा.
नमस्कार नमस्कार. कोण आहे?
खाली भीती हा वावरत.
विनोद भाऊ बोला.
पण कशाला पाहिजे बाबा आता घरी.
काय म्हणता विनोद भाऊ, मजेत आहे ना तुम्ही? तर हात जोडले राजू आल्याबरोबर. हात नका जोडू, पटापट सबस्क्राईब करा माझ्या चॅनलले. झटकन पटकन सबस्क्राईब करा गडे हो तुम्ही लोक पटपट. का हो विनोद भाऊ, काय म्हणते? हरभरा गिरभरा व्यवस्थित आहे ना? का राजू, वावरात मी सगळे डुकरं घुसले होते, मला माहित पडलं. गुड मॉर्निंग. वा वा, काय वा वा म्हणता? हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कोण आहे हो माय? प्रशांत भाऊ बोला, काय म्हणता? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणायला आले राजू, कब्बर चहा नाही आणला तुम्ही ना तर असं असते का? हाय ताई, हाय बोला. रोशनी, ओ my, रोशनीच आहे ना रोशनी. तुम्ही रोशनी, रोशनी, वा वा, दोन रोशनी. आता तर महाराष्ट्रात काही रोशनीची कमीच नाही. जिकडे गेले तिकडे उजेडच उजेड. आम्ही कर्जत असं, तुम्ही कर्जत, आम्ही कर्जबाजारी. तुम्ही कर्जतमधून आहात का? आम्ही अकोल्यामधून आहोत. हाय बोला. दीपक भाऊ काय म्हणता हो? बाबा चष्मा गिश्मा डीपी गिपी आहे, मस्त आहे बा. जेवण केलं का ताई? का असं जेवण केलं? कोण देते हो भाऊ आपल्याला? रोशनी, रोशनी ताई काय म्हणतात? जेवण केलं का? नाही ना माय, जेवण जेवण काय काय. रोशनी ताई सांगा कुठून आल्या लाईव्ह तर?
मम्मी.
हा मम्मी.
युट्यूब फॅमिली दाखव.
काय दाखवू?
इकडे.
नको, चालू होय, अटप लवकर पहिले, अटप तू.
मी अटकलो.
त्याच्यावर लक्ष दे.
इथे तिकडे चाल तिकडे.
पण रोहन.
अटकू राहिलो.
हे डोकं दुखवणी आणले ना?
ए मॅक्स.
हम्म?
हे डोकं दुखवणी.
मॅक्स.
नाही.
हर बला से रहे तू सलाम.
पाय हा पोरे. कोण आहे? ओ my, Sanju भाऊ साक्षात राजा हो. देवाचं दर्शन घडलं मले, काही समजून नाही राहिलं. हो युट्यूब फॅमिली, आफ्रिकेतले देव बाप्पा आले आपल्या इकडे. संजू भाऊ का हो, काय म्हणता? कोण आहे? मी ना ओळखलं नाही, पण आता ओळखल्या गेलं. आफ्रिकेतले देव बाप्पा आले. तुम्ही लई लई कडक. हा दादा, मी लई कडक कडक बोलता असं नाही का संदीप भाऊ? हो, अकोल्यातले लोकच लई कडक आहे.
माहोल असते अकोल्यातल्या लोकांचा. आपला परिचय करून द्या. भाऊ, मी माझा परिचय सांगते. तर हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी आहे रोशनी इंगळे आणि मी MH 30 Akola विदर्भातून बोलत आहे. आणि संजू भाऊ आहेत ना, मला परिचय करून देणार आहे, विचारणार आहे. तर गोष्ट अशी झाली होती भाऊ, याचा संबंध मीनच केला होता राजू आपल्या महाराष्ट्रातल्या पोरी संग. हां, पण हे म्हणत की नाही ताई, मला महाराष्ट्रातली पोरी आवडतच नाही, मला आफ्रिकेच्याच आवडतात. म्हटलं जा बाबा. मग ते असे फिरत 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 गेले संजू भाऊ, आफ्रिकेत जाऊन पोहोचले. तेव्हापासून ते मला विसरून गेले. कसे काय आले संजू भाऊ, सांगा बरं. Hindi song, Hindi song, Hindi song म्हणता का म्हणू सांगा बा आता तुम्ही. खूप थंडी आहे तिकडे, <laughs> पडून आलो. हो बुवा, तुमच्या सासरवाडीत तर लोक स्वेटर घालत नाहीत हो, मफरेला नाही त्याच्या जवळ स्वेटर नाही. <laughs> संजू भाऊ थंडीतली पडून आले इकडे.
तुम्ही जेवण कुठे करता?
हा, आता उन्हाळ्यातली डबल जासन का? हा, उन्हाळा लागला की वापस जासन का मग सासरवाडीले? असं असते का संजू भाऊ? हा, मी त्या दिवशी राजीव तुमची किती वाट पाहिली लाईव्ह येसान म्हणून. काय आपण लाईव्ह कडक हाय असं, मला लाईव्ह कडक हाय भाऊ, आपलं बोलणं चालणंच कडक हाय, हाय की नाही बरं? आपण महाराष्ट्रात राहतो हो, महाराष्ट्र कोणाचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा. मग आपण लोक कसं असायला पाहिजे? एकदम कडक, हाय की नाही? काय मी ना काय म्हणलं होतं, तुम्ही ना काय केलं हे आखरी?
ते नाही भेटलं.
मला वाटलंच होतं ते कसं आहे, तुमची गोष्ट कशी आहे तुम्हाला सांगतो ना मी, तुमचं म्हणणं अबा तुमची शपथ जाऊ दे तिकडे, मला माहित आहे ना तुमचं काम कसं आहे.
कमी तुमच्या 10 दुकान आहे माझी शपथ.
हं, ऐकावं जनाजन करावं मनाचं, तुम्हाला आखरी जे करायचं आहे तेच करता तुम्ही.
नाही नाही.
माया मनानं तर अजिबात करत ना कोणची गोष्ट. खूप थंडी आहे तिकडं आहे. उन्हाळ्यात 4 महिने आफ्रिकेत वापस आम्ही डबल नाही, हिवाळ्यात पावसाळ्यात तिकडे येऊ नाही देणार. हा, पहिले सांगून देतो भाऊ. काय म्हणत आहे दाजी? काय दाजी म्हणतात बापा, दाजी काय दाजी, भाजी तोडून राहिले दाजी, मेथीची भाजी. मी दाजीला म्हटलं तर शेपूची भाजी आणा, दाजीनं आणली मेथीची भाजी. मला मेथीची भाजी लय आवडते म्हणा, पण डेली मेथीची भाजीच खाऊन राहिलो ना. मी म्हटलं शेपू आणा, दाजीनं आणली मेथी. काय करत आहेस ताई? काय नाही ना बापा, स्वयंपाक चालू आहे ना. रोशनी ताई, मला सांगितलं नाही तुम्ही कुठून लाईव्ह मध्ये आले तर. हा, तुमच्या गावाचं नाव सांगा ना हो माय कमेंट करून, कोण्या गावातून कोण्या जिल्ह्यातून बोलता तर. हा रोशनी ताई, माय संदीप कुठे गेलता? काय काय करतायस ते? हाय हॅलो मावशी, पाया पडून नमस्कार. पाया पडून नमस्कार घे का लोटांगण घेऊन नमस्कार घे? मला पहिले सांग संदीप, तू कुठे गेलता बाबा इथल्या दिवसाचा? हा हे मावसा म्हणत आले. हा संदीप म्हणत हा त्याच्या मम्मीच्या लाईव्हले रोज जाते आणि मावशीच्या लाईव्हले येत नाही. असा कसा पोरगा हा? हम्म? थांब थांब, आता तुले म्हटलं उन्हाळ्याच्या सुट्टीत आणतच नाही म्हटलं मी. असं असते का? शुभांगी मम्मीच्या लाईव्हले तू रोज जात, मावशीच्या लाईव्हले येत नाही, असं का हो? मी गेली होती कडे त्या दिवशी शुभांगी मम्मीच्या लाईव्हले आल्या.
टेलर कोण पाहिला पाहिजे?
हे याले हा टाइम नाही होत, हा हे वेळ त्याच्या वेळेत नाही होते प्रकरण.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हम्म? काय म्हणता मॅडम, तुम्हाला बोलणं खूप की चांगलं आहे. काय मॅडम तुमचं बोलणं
संध्याकाळी पोहे दिले नाही आता.
काऊ की चांगलं आहे. मी काय नाशिकचा आहे. असं तुम्ही नाशिकचे हाय, माय बोलणं चांगलं आहे, मग त्याच गोष्टीवर सबस्क्राईब करा ना राजू माझ्या चॅनलले. सबस्क्राईब तो बनता है फिर भैया, आहे की नाही बरं? खरं सांगू, सबस्क्राईब बनता आहे की नाही? मी जालन्याची आहे ताई. तुम्ही जालन्याच्या, मी अकोल्याची आहे. येत राहा लाईव्हले आणि बोलत राहा. रोशनीताई माझ्या लाईव्हला येऊन नेहमी काय म्हणता पुढं कोण आहे? भाजी करतात दाजी, मला पण शिकवा की जरा. हा काही काम नाही तुम्हाला, भाजी गिजी शिकायचं काही काम नाही. तुमच्याकडे शिकार केल्या जाते. आफ्रिकेत नाही ऐक कंद मुळं काय काय चालते तिकडे. कट्टी कुठी गेलतो इथंच तर हाय, काही नाही हाय, काही सांगू नको मला. पाणी आणू दे पहिले. बघ बटलीभर. या बाटलीतलं पाणी खारं आहे हा? हा बा वाचतो कमेंट. काय ले का बाई लोक हाईत लाईक माय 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 असे लाईक. संदीप तर असा लाईक करायला घेतो माय मेरा माय कोरात आणि पिलू आणलं तुम्हाला सांगतो. Can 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 चालू त्या पिलाचं. ऐकत नाहीत लेकरं, झपाटे खायला लोक ऐकत नाही. काय म्हणणं आहे का त्याचं बिचाऱ्याचं?
आता त्याला काय पिल्ल्यापासून दूर वाटणार ना, पिल्ल्यापासून दूर
अ?
एक झालं की एक ट्विस्ट आणतात निरा माय डोक्षात होती. जय श्रीराम. हो का? जय श्रीराम, जय श्रीराम.
ते जनावर आणलं तुम्ही, ते जनावर पण पाहिजे ना.
तिने चपटी पकडली की येते ते हातात पत्त्यावर. माझ्या पायाची गरजच नाही आहे.
काय झालं, काय भूक लागली? भूक लागली असेल त्याला.
नाही रे.
खाऊ पिऊ मग मम्मीची आठवण असेल त्याला.
मम्मी जवळ नाही येत त्याला. पप्पी जवळ नाही येत.
नाही, संदेश कामाच नसतं लागत तुम्ही. हा.
ऐ, चल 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 इकडे.
ते देऊ राहिले सगळे तसेच फेकून देऊ राहिले.
चल चल इकडे.
आठीच्या आठी पिल्लं.
विकीन कस काय तो? क्रॉस ब्रीड आहे ना ते, ओरिजिनल थोडी आहे.
चल चल इकडे. चल.
त्याचा बाप ओरिजिनल असेल, त्याची माय ओरिजिनल नाही आहे.
त्याची माय ओरिजिनल आहे, बापू त्याची माय.
मग हे पिल्लू का हे आहे का इकत दुसरा गोल्डन पिल्लू वाटतं.
चंपू सारखं. मॅक्स.
हा,
ऐ ऐ ऐ, इकडे मॅक्स.
गोल्डन पप्पा म्हणतात गोल्डन पिल्लू आहे.
मॅक्स. ओ पाण्याची उचलून दे.
इकडे इकडे मॅक्स, मॅक्स, मॅक्स.
काय आहे?
घे ते उचलून.
काय करू राहिले ते? चाटू राहिले, तिला भूक लागेल आहे.
जय श्रीराम बेटी, जय श्रीराम. पुनावाली मौसी
ऐ, त्याले
हा.
बोलो. गजानन बिर्या है क्या?
इकडे इकडे.
इकडे इकडे नाही.
मॅक्स, चल ये.
गणेश
चल इकडे चल.
पकड त्याला मॅक्स. माहिती नाही म्हणलं होतं आता लोक मस्त घ्यायचं आहे.
काय बनवत आहेस ग? तुझं दिवसभर स्वयंपाकच करते.
काय ग काय मॅक्स आहे ग तुझा मॅक्स.
हॅलो हॅलो, हाय हाय.
त्याची सोय लावून ठेवा तुम्हाला असं डॉग फूड हे ते सोबत.
महाराष्ट्रात आलो मी, भाजी काय करते विसरलो.
ये दोन.
Looking beautiful. Okay, चला करा मग त्याच गोष्टीवर सबस्क्राईब.
काय हे पहिलं कुत्रा आहे, त्यांचं पहिलं कुत्रा आहे, मला आवडला, हे आणला आहे.
अरे बाबा, म्या मेस लावली संदीप, तुले काय माहित?
परदेशी डॉबरमॅन आहे तो.
हा, दिवसभर भाकरी करणं, लोकायले खाऊ घालणं,
अजून काय म्हणते, डॉबरमॅन नाही आहे म्हणते, त्याची मम्मी गावठी आहे.
नाही
तेच काम करतो मी.
आता हे त्याची मम्मी अर्धी डॉबरमॅन आणि अर्धी गावठी असणार ना.
नाही, गावठी नाहीच त्याची मम्मी.
मग हा बा ना हा मध्ये काय डॉबरमॅन
आतंकवादी आहे ते कुत्रा, आतंकवादी.
म्हणतो
डॉबरमॅन हाय, डॉबरमॅन नाही आहे म्हणून म्हणलं आतंकवादी आहे म्हणून.
मग चला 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 पटकन. अकोला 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 अकोला. भाजीत भाजी मेथीची, अंजू माझ्या प्रीतीची.
इकडे पाहिलं ऐकतो ना.
ओ my व अंजू, हा हा, अंजू माझ्या प्रीतीची, संजू भाऊची अंजू, संजू भाऊची अंजू माझ्या प्रीतीची म्हणतात संजू भाऊ. वा वा. मला एक गोष्ट सांगा संजू भाऊ, हे थोडं वेगळं नाही वाटू राहिलं का तुम्हाला? हा, अंजू हे नाव तर महाराष्ट्रातल्या लोकांचं दिसते हो, महाराष्ट्रातल्या बायाचं. तुम्ही तर आफ्रिकेतून आले म्हणता, मग हे कसं काय झालं हे? हं? सांगा हो संजू भाऊ.
लाईक केले आहे एकदा, thank you भाऊ, धन्यवाद. पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. जय जय रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. नागपूर मौदा. हो का, नागपूरवरून आला तुम्ही? Thank you, thank you. हां, जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम. बोला, काय म्हणतात आपल्या पल्लवी ताई, बोला बोला बोला. झाला का स्वयंपाक ताई? चालू आहे माय. आज आता घरी आहे म्हणून आता उशिरा स्वयंपाक चालू आहे. ते पण पाण्याची कॅन घेऊन नव्हती आली ना पल्लवी ताई, म्हणून उशिरा आहे, नाहीतर कामावर जावं लागते तर सकाळी जावं लागते कामाला, तर याच्यापेक्षा करून जावं लागते लवकर. जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. म्हणून तर लाईव्हला येणं होऊन नाही राहिलं. कशा आहे हो माय ताई? सहावं कोणी ताई तुम्ही सांगा माय कशा आहे? लाईव्हला येणं नाही होऊ राहिलं ना, काहीच नाही बाई. मला तर उठलं की सुटलं कामाले. हो का, भाजी आहे का मग आज? भाजी मेथीची भाजी आहे ना माय, याची मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी.
त्याला सोबती बी आहेत ना ते गाणे आले.
हो, मेथीची भाजीला सोबतीले आहे.
काढून.
कुठे गेले होते दाणे?
हा बाबा, एका डब्यात.
खाल्ले की काय लेकरांनी सगळे दाणे?
नाही नाही, दाबून डब्यात काढून ठेवलं.
मी ना रात्री काढून ठेवले ना, लय मोठे काढून ठेवले ना दाणे हो.
हो. तसं नसतं.
हा, तेच तर म्हटलं. तुरीची दाणे आहेत आमच्या घरी, मेथीची भाजी, तुरीची दाणे.
कोणतं तयार करून पटकन 12 वाजून गेले.
तेच पाहतो तुम्ही भाजी झाली आता. आफ्रिकेतून हुला आला. काय म्हणतात संजू भाऊ? आफ्रिकेतून हुलाला करू करू वैताग आला म्हणून आता नाव बदललं की काय? मी मस्त आहे व माय, मी पण मस्त आहे व माय. पल्लवी ताई काय म्हणता? अशोक भाऊ, 10:15ला सुट्टी होती, 10:30ला घरी येते. मग 10:30 वाजतापासून 11:30 ते 11:45 वाजेपर्यंत स्वयंपाक चालते आणि मग जेवण चालतात, जर दुपारची बॅच असली तर. नाही तर मग सकाळीच 8ला गेली.